नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात पैशांच्या समस्या सुरू आहेत. जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोन घेते, बऱ्याच वेळा अगदी ऐंशी टक्के लोकांची हीच समस्या, काही पैसा येत नाहीये, आलेला पैसा टिकत नाहीये, धनाची समस्या दूर होत नाहीये, घरामध्ये कर्ज वाढत चाललेलं आहे, नवरा कमावतोय, महिन्याला वीस हजार पन्नास हजार रुपये येतात, पण दहा दिवस सुद्धा ते पैसे टिकत नाही. बऱ्याच घरांमध्ये असं होतं की ताई आमच्या घरामध्ये कामच नाहीये, पतीला नोकरी लागतच नाहीये, धनाचा कुठलाच मार्ग आम्हाला दिसत नाहीये. बघा, <clears throat> तुमच्या या समस्या दूर करण्यासाठी, जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, पैशांच्या वाटा चहूबाजूने खुल्या करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत पॉवरफुल उपाय. आपण म्हणतो ना की अर्ध्या रात्री मला पैशांची गरज आहे. बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला अर्ध्या रात्री पैशांची अर्जंट गरज असेल तेव्हा तेव्हा हा उपाय आवर्जून करा. काही तासात किंवा अवघ्या काही दिवसात या उपायाचा आपल्याला अनुभव यायला सुरुवात होईल. कितीही घरामध्ये धनाची समस्या असेल, कितीही आर्थिक वाईट वेळ असेल, कितीही दारिद्र्य असेल किंवा कितीही गरिबी असेल, अवघ्या काही दिवसांमध्ये तुमची ही समस्या जी आहे ही पूर्णपणे संपून जाईल. हा उपाय केल्यानंतर दहा दिवसांनी घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होईल. जे काही आपल्यावरती कर्ज झालेलं होतं हे कर्ज कुठेतरी कमी होत जाईल. आता असं म्हणणार नाही की उपाय केला आणि दुसऱ्या दिवशी करोड रुपये मिळाले किंवा दुसऱ्या दिवशी दहा लाख रुपये मिळाले, पण जिथे काहीच येत नव्हतं, जिथे काहीच होत नव्हतं तिथे काहीतरी होईल. थोडेफार का होईना कुठून ना कुठून तुमच्याकडे जो काही पैसा आहे तो येत राहील. आता हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. जो दिवस तुम्हाला आवडतोय, तर कोणाला गुरुवार आवडतो, कोणाला बुधवार आवडतो, कोणाला मंगळवार आवडतो, तर कोणाला शुक्रवार आवडतो. जो दिवस तुम्हाला आवडतो त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सोमवारपासून रविवारपर्यंत कधीही. बघा, हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. एवढं लक्षात ठेवा की हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्री एक पावणे बारा, बारा या दरम्यान किंवा फार फार साडे अकरा, साडे अकरा बारा या दरम्यान हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. म्हणजे सकाळी स्नान करतो ते वेगळं, सायंकाळी स्नान करतो ते वेगळं, आणि हा उपाय करण्या करण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ अगोदर स्नान करायचं आहे ते वेगळं. अकराला उपाय सॉरी साडे अकराला उपाय करताय, पाच मिनिटं आधी अंघोळ करा. बाराला उपाय करताय, पाच मिनिटं आधी अंघोळ करा. स्वच्छ अंघोळ करायची आहे, स्नान करायचं आहे, छान स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं आहे. आता देवघराच्या समोर एक तुम्हाला छोटंसं कापड ठेवायचं आहे किंवा देवघराच्या समोर एखादा पाट चौरंग ठेवू शकता. त्याच्यावरती लाल रंगाचं किंवा निळ्या रंगाचं एक कापड ठेवायचं. जे कापड ठेवलेलं आहे त्याच्यावरती एक दहा रुपयांची, पन्नास रुपयांची, वीस रुपयांची, शंभर रुपयांची, पाचशे, दोनशे कुठली पण नोट ठेवा. जी नोट तुम्हाला घेणं शक्य आहे, जी नोट तुमच्याकडे आहे ती एक नोट फक्त तुम्हाला तिथे ठेवायची आहे. ती नोट तिथे ठेवली की त्या नोटीच्या वरती एक सिक्का ठेवायचा आहे. बघा, आधी कापड ठेवायचं, कापडाच्या वरती नोट ठेवायची आणि नोटीच्या वरती सिक्का ठेवायचा. जेव्हा तुम्ही नोट तिथे ठेवाल, जेव्हा कापडावरती नोट ठेवाल तेव्हा ती नोट कोरी असावी. खूप कोरी बँकेतून आत्ताच काढले असं काही नाही, पण त्या नोटीवर कुठे काही लिहिलेलं नसावं, त्या नोटीला चिकनपट्टी लावलेली नसावी, खराब झालेली, जळलेली किंवा अर्धवट असणारी नोट नसावी. थोडी व्यवस्थित असणारी नोट घ्या. नोटीला थोडं सुगंधी अत्तर लावा, मागून पुढून दोनही बाजूनी सुगंधी अत्तर लावा आणि नोटीच्या वरती जो तुम्हाला मी मंत्र सांगतेय तो मंत्र लिहा. अत्यंत साधा सोपा मंत्र आहे. बघा, <clears throat> नोटीच्या वरती कुठेही जिथे तुम्हाला वाटते तिथे हळदीने, ओल्या हळदीने तुम्हाला फक्त आणि फक्त श्रीम श्रीम, बघा माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे तो म्हणजे श्रीम, हा श्रीम हा एकच मंत्र तुम्हाला नोटीवर लिहायचा आहे आणि मग त्याच्यावरती हा सिक्का ठेवायचा आहे. इतका करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे. या छोट्या प्लेटमध्ये आपल्याला एक हिरवी वेलची घ्यायची आहे, एक फूलवाली लवंग घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहे. फुलवाली लवंग, हिरवी वेलची आणि चिमूटभर तांदूळ आणि थोडीशी तुम्हाला दालचिनीची पावडर घ्यायची आहे. आता <coughs> सगळ्यात पहिले काय करायचं तर आपल्या उजव्या हातामध्ये हिरवी वेलची घ्यायची, हाताची मूठ बंद करायची. जी काही धनाची समस्या आहे, जे काही कर्ज आहे, हे कर्ज माता लक्ष्मीला सांगायचं आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. फक्त एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, माता लक्ष्मीला आपली प्रार्थना करा आणि ही हिरवी वेलची त्या नोटीवर, त्या सिक्क्यावर ठेवा. पुन्हा हिरवी वेलची ठेवून झाली, व्यंकटेश स्तोत्र म्हणून झालं की त्याच्यानंतर लवंग घ्यायची. आता पुन्हा फुलवाली लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची, हाताच्या मुठीमध्ये घेऊन जी काही इच्छा असेल ती सांगायची, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि आता हे लवंग जे आहेत ते अभिमंत्रित करून त्या सिक्क्यावर ठेवायचं. तिसऱ्या वेळेस तांदूळ घ्यायचे, तांदूळ सुद्धा अभिमंत्रित करायचे, इच्छा व्यक्त करून व्यंकटेश स्तोत्र म्हणून ते तांदूळ अर्पण करायचे. आता चौथ्या वेळी तुम्हाला घ्यायचे आहे दालचिनी पावडर.
ही दालचिनी पावडर पावडरसुद्धा उजव्या हातामध्ये घ्यायची, जी काही इच्छा असेल ती सांगायची आणि पुन्हा एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणून ही दालचिनी पावडरसुद्धा तिथे ठेवायची. पाचव्या वेळी तुम्हाला तिथे पाचव्या वेळी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत पांढरे तीळ, सफेद रंगाचे तीळ, जे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहेत. पांढरे तीळ घ्यायचे, पुन्हा हाताची मूठ बंद करायची, पुन्हा एकदा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि पुन्हा हे पांढरे तीळ हातात जे घेतलेले आहेत ते तिथे ठेवायचे. सहाव्या वेळी जेव्हा सहावी वेळ असेल त्यावेळेस आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची जी मोहरी असते जी धनाचे मार्ग खुले करते, दारिद्र्याचा नाश करते, गरिबीला दूर करते आणि लक्ष्मीला प्रसन्न करते. म्हणून थोडी पिवळी मोहरी घ्यायची सहाव्या वेळी, पुन्हा एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि आपली जी काही इच्छा असेल ती माता लक्ष्मीला सांगून ही पिवळी मोहरी जी आहे ती सुद्धा त्या सिक्क्यावर अर्पण करायची. इतकं केल्यानंतर शेवटच्या म्हणजे सातव्या वेळी, जेव्हा सातवी वेळ असेल तेव्हा सातव्या वेळी हाताच्या मुठीत घ्यायची एक चिमूटभर तुरटी. तुरटी पावडर असेल तर पावडर घ्या, तुरटीचा खडा असेल तर खडा घ्या, दोघांपैकी काही आपल्या हातामध्ये घ्या आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणून आपली धनाची जी काही इच्छा असेल ती सांगून ही तुरटी अभिमंत्रित करून तिथे ठेवा. सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाला, सातही वस्तू त्या नोटीवर त्या सिक्क्यावर अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर ते जे खाली ठेवलेलं कापड आहे त्या कापडाला गाठ मारायची. आता कापडामध्ये त्या कापडामध्ये ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बांधायच्या, एकत्रित एक करायच्या आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ती देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती फोटो असेल तर त्याच्यासमोर ही पोटली ठेवायची. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवशी रात्रभर ही पोटली तिथेच ठेवायची, तिथेच ठेवायची, उचलायची नाही, काही नाही, काहीच नाही. सकाळी उठला, दुसऱ्या दिवशी अंघोळ वगैरे झाली, सगळं आवरलं की त्यानंतर ही पोटली उचलायची. तुम्ही हा उपाय तुमच्या पतीसाठी केलाय, तुमचा पती तुमच्या तुमच्या घरात धन कमावून आणत आहे, हा उपाय पतीसाठी केला तर ही पोटली पतीला सोबत ठेवायला सांगा. कमीत कमी एकवीस दिवस तरी पतीच्या खिशात ठेवा. हा उपाय तुम्ही स्वतःसाठी केला तर तुमच्यासोबत ठेवा. हा उपाय मुलांसाठी केलाय मुलांच्या सोबत ठेवा. घरात सासू सासरे असेल त्यांच्यासाठी केला असेल त्यांच्यासोबत ठेवा. ज्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे म्हणजे जे लोक धन कमावून आणतात, घरात पैसा आणतात, त्या व्यक्तीच्या सोबत फक्त त्यांना ह्या वस्तू ठेवायला सांगायच्या. रोज दिवसभर सोबत आणि रात्री झोपताना ह्या वस्तू उशीखाली ठेवायला सांगा. जिथे झोपतोय तिथे. जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलेल. कितीही कितीही तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल, ती रात्रीत दूर होईल. जेवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या लक्ष्मीला विशेष प्रिय आहेत. बघा, जो भक्त खरं तर व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा तरी पठण करतो ना, त्याचे प्रगतीचे मार्ग आपोआप खुले होतात. व्यंकटेश स्तोत्र ही धनप्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. जर तुम्ही एक एक वस्तू अभिमंत्रित करून रात्रीच्या वेळी ह्या वस्तू नोटीवर किंवा त्या सिक्क्यावरती अर्पण केल्या आणि तुमची इच्छा माता लक्ष्मीला सांगून भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना केली, घरातून कधीही लक्ष्मी बाहेर जाणार नाही, घरामध्ये कधीही दारिद्र्य राहणार नाही. चहू बाजूने लक्ष्मी त्या क्षणात प्रसन्न होईल. जसं तुम्ही त्या रात्री हा उपाय कराल तुम्हाला त्याच क्षणापासनं त्याच दिवसापासनं अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्हाला कळणार नाही कुठून पैसा येतोय, काय येतोय, पण या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला खात्रीने सांगते तुमचे जे दिवस आहेत ते बदलत जातील. आता तुम्ही कमीत कमी एकवीस दिवस करू शकता. तुमची इच्छा असेल <clears throat> ताई आम्ही अजून करतो, तर तुम्ही सहा महिन्यांपर्यंत ही पोटली स्वतःसोबत ठेवली तरीही चालेल. सहा महिने पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही पोटली वाहत्या पाण्यात सोडून द्या. सहा महिन्यानंतर पुन्हा एखाद्या दिवशी जसं सांगितलेलं आहे तसं साहित्य घेऊन पुन्हा तुम्ही ही रेमेडी करू शकता. सहा सहा महिन्यांनी करत चला. तुम्हाला सांगते <coughs> कितीही भरकटलेलं आयुष्य असेल किंवा कितीही घरामध्ये नकारात्मकता असेल, क्लेश कलह होत असतील, घरामध्ये कितीही अवलक्ष्मीची कृपा असेल, ते सगळंच्या सगळं कुठेतरी संपत जाईल. नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.